हॅलो मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत रेसिपी वगैरे काही शेअर करणार नाही. आम्ही जात आहोत फिरायला. कुठे जात आहोत ते ब्लॉगमध्ये तुम्हाला पुढे नक्कीच कळणार आहे. ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. तर कोणतं लोकेशन आहे, कशासाठी जात आहोत, आमच्यासोबत कोण कोण आहे, सगळ्या गोष्टी मी तुम्हाला ब्लॉगमध्ये सांगणार आहे. त्याच्यासाठी तुम्हाला ब्लॉग पूर्ण बघावं लागेल. तर आज होता दक्षचा बड्डे. 10 मार्चला दक्षचा बड्डे होता आणि हा ब्लॉग खूप लेट मी अपलोड करत आहे, कारण की खूप असे ब्लॉग आहेत जे अजून पेंटिंग आहेत, फोनमध्ये रेकॉर्ड करून ठेवलेले आहेत, पण मी अपलोड केलेले नाहीत. तर लवकरच मी सगळे ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि खूप एन्जॉय केलेला आहे आम्ही. आणि हा दक्षचा असा पहिला बड्डे आहे की त्या बड्डेमध्ये आम्ही खूप एन्जॉय केला आणि दक्षला पण खूप मजा आलेली आहे. तर आमच्यासोबत होती मम्मी, माझ्या भावाची मुलगी होती, आम्ही दोघंजण होतो आणि दक्ष होता. दरवेळेस काय करतो आम्ही, दक्षचा बड्डे जेव्हा सेलिब्रेशन करतो तर घरी केक वगैरे असा आणत असतो आणि छोटंसं असं सेलिब्रेशन करतो. पण ह्या वेळेस विचार केला की चला त्याचा बड्डे आपण कुठेतरी बाहेर फिरायला जाऊ आणि अशा पद्धतीने साजरा करू म्हणून. आणि खूप दिवसापासून आम्हीसुद्धा घरातच होतो, जास्त आम्ही लांब म्हणजे लांब जास्त जात नाही फिरायला. मम्मी आलेली होती म्हणून तिच्या याच्याने आपण सुद्धा बाहेर जावं म्हणून फिरायला आणि तिला पण घेऊन जायचं होतं म्हणून यांना मी सांगितलं की चला आपण फिरायला जाऊ म्हणून. तर हा कोणता रोड आहे मला नक्की कमेंट करून सांगा आणि कोणतं लोकेशन आहे म्हणून कमेंट करायला विसरू नका.
फायनली आम्ही आमच्या लोकेशनवर पोचलेलो आहोत आणि आम्ही आलेलो आहोत Mapro गार्डनमध्ये फिरायला. तर Mapro गार्डन पण दोन आहेत मित्रांनो, जुनं आणि नवं. पहिले तर आम्ही नव्या Mapro गार्डनला गेलो आणि ते काय म्हटले की तिथं काही तुम्ही जाऊ नका, ते सेमच आहे म्हणून. पण नाही मित्रांनो, दोघं Mapro गार्डन वेगवेगळे आहेत आणि दोघं ठिकाणी तुम्ही फिरा. खूप छान असं लोकेशन आहे आणि तुमच्या मुलांना इथं एक वेळा नक्की आणा आणि आणायसारखंच आहे. आणि हे जे गाव आहे पालघर का असं काहीतरी सांगितलं त्यांनी, इथं छावा मूवीची शूटिंग झालेली होती. आणि त्याच्यानंतर जे Mapro गार्डन जुनं आहे तिथं एंट्री करायसाठी 150 ते 200 रुपये त्यांनी घेतलेले आहेत मित्रांनो. हे बघा, इथं त्यांनी पैसे दिलेले होते त्या माणसाला आणि त्यांनी एंट्री फीसुद्धा घेतलेली आहे. फायनली आम्ही आलेलो आहोत. जुन्या गार्डनपासून नवं गार्डन 25 किलोमीटरमध्ये आहे मित्रांनो. महाबळेश्वरपासून हे गार्डन फक्त आणि फक्त 2 का 3 किलोमीटरच लांब आहे, म्हणजे एकदम जवळ आहे, महाबळेश्वरच्या जवळच आहे Mapro गार्डन. आणि तुम्ही बघू शकता, जर तुम्ही Mapro गार्डनच्या इथं आले ना, तुम्हाला चारही बाजूला फक्त आणि फक्त स्ट्रॉबेरीज दिसणार आहे. खूप स्वस्त स्ट्रॉबेरी आहे आणि एवढी गोड स्ट्रॉबेरी मी आयुष्यात कधी खाल्लेली नव्हती, एवढी गोड इथं स्ट्रॉबेरी भेटते. आणि खरंच वातावरण खूप छान आहे, महाबळेश्वरच्या एकदम जवळ आहे म्हणून खूप थंड असं वातावरण आहे आणि फिरायला पण खूप मजा येते. तर फायनली आम्ही मध्ये पोचलेलो होतो आणि इथं सगळे फ्री ऑफ कास्ट ज्यूस आहेत मित्रांनो. तुम्ही कितीही चॉकलेटा खाऊ शकता. टेस्टिंगसाठी तुम्हाला ते किती पण चॉकलेट देतात, तुम्ही 4 वेळा खा, 5 वेळा खा, 10 वेळा खा. इथं फ्रूट जॅम आहेत, जे जेलीच्या सगळ्या प्रकारच्या चॉकलेटा इथं आहेत आणि हे सगळं फ्री ऑफ कॉस्ट आपल्याला टेस्टिंगसाठी देतात. आणि जर तुम्हाला त्या टेस्ट आवडली तर तुम्ही घेऊ शकता, जबरदस्ती नाही. जर तुम्हाला घ्यायचं असेल तरच घ्यायचं, बाकी असं काही नाही. त्यांनी खूप असे प्रॉडक्ट टेस्टिंगसाठी ठेवलेले आहेत आणि माणसं काय करतात, इथं येतात आणि टेस्टिंगच्या नादात खूप काही खाऊन जातात. आणि इथं सगळे जे ज्यूस आहेत मित्रांनो ते आपल्याला ते टेस्टसाठी देतात. आणि हा जो गेम आहे तो 150 रुपये आहे वाटतं एका मुलाचे. आणि आपल्या हातापायाने जेवढे पण चॉकलेटं उचलता येतील तेवढ्या चॉकलेटा आपल्या, आणि 100-150 रुपये द्यायचे. हे बघा, या मुलाने अशा पद्धतीने चॉकलेटा ट्रेमध्ये टाकलेल्या आहेत आणि तेवढ्या चॉकलेटा त्याच्या, आणि 150 रुपये आपण त्याला द्यायचे. म्हणजे हा गेम आहे बुवा असं. आणि इथं तुम्हाला सांगू 198मध्ये एक कप भरायचा, कपामध्ये जेवढ्या चॉकलेटा येतील तेवढ्या तुमच्या. खूप सुंदर असं लोकेशन आहे आणि फोटो काढायसाठी तर खूपच खूपच सुंदर आहे, तुम्ही बघू शकता. आणि खूप लांब आहे मित्रांनो, म्हणून इथं शक्यतो कोणी जास्त येत नाही. आणि कोण कोण ह्या गार्डनमध्ये येऊन गेलेला आहे ते पण मला नक्की कमेंट करून सांगा. फिश बघा तुम्ही किती सुंदर आहेत आणि दक्षने तर खूपच एन्जॉय केलेला आहे. त्याचा बड्डे, ह्या वर्षाचा बड्डे तर सगळ्यांना आठवण राहणार आहे. त्याच्यानंतर लागली आम्हाला भूक आणि इथली आईस्क्रीम खूप फेमस आहे. आईस्क्रीमचा जो रेट आहे 300 का 400 रुपयाची आईस्क्रीम आहे मित्रांनो इथली. आणि फूडमध्ये होतं pizza, burger, sandwich, ice cream. तर आम्ही इथं ते म्हटले की तुम्ही इथं बसा, मी ऑर्डर देऊन येतो म्हणून. आणि लोकेशन खूप सुंदर आहे, तुम्ही बघू शकता चारीकडे खूप सुंदर असं लोकेशन आहे. तर दक्षूला पण भूक लागलेली होती आणि पर्सनली आम्हाला पण भूक लागलेली होती. तर ही आईस्क्रीम 300 रुपयाची आहे मित्रांनो आणि फर्स्ट टाईम मी एवढी महाग आईस्क्रीम खाल्लेली आहे. त्याच्यानंतर सँडविच आणि फ्रेंच फ्राईज खाल्ले आम्ही. सँडविच तर एवढे मोठे होते ना, एकच बाईट खाल्लं, सगळ्यांचं पोट भरलं. आणि फोटो काढायसाठी, फोटोशूटसाठी खूप सुंदर असं लोकेशन आहे. आणि ही जी विहीर आहे ना मित्रांनो, इथं आपण शिक्के टाकायचे आणि आपली इच्छा पूर्ण होते असं ते लोक सांगत होते. आणि या प्लॅस्टिकच्या बॅग म्हणजे खूप जुन्या फॅशन आहे ही, पण अजून पण लोक वापरतात. मोठी 300ला होती, छोटी 400ला होती, असं रेट होते त्याचेवाले. आणि त्याच्यानंतर मम्मीने जेलीच्या चॉकलेटा वगैरे पाहिल्या, खाकरा वगैरे पाहिल्या. खाकरांमध्ये पण खूप वेगवेगळे फ्लेवर होते, चॉकलेटांमध्ये पण खूप वेगवेगळे फ्लेवर होते. आणि पर्सनली चॉकलेटा इथं खूप महाग होत्या मित्रांनो. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, इथंच त्यांचं प्रोडक्शन आहे तरीसुद्धा त्यांनी चॉकलेटा महाग दिलेल्या होत्या, मला कळलं नाही. आणि हे ज्या गोष्टी आहेत ना, हे फ्री ऑफ कॉस्ट होतं मुलांसाठी काही गोष्टी खूप फ्री होत्या इथं. म्हणजे जसं तुम्ही तुमच्या मुलांना घेऊन आले ना तर खेळायच्या, खायच्या काही गोष्टी खूप फ्रीमध्ये होऊन जातील आणि मुलांना मजा येईल. बाकी आपल्यासारख्यांचं काही नाही, फक्त मुलांसाठी खूप छान आहे हे. तर तुमच्या मुलांसाठी या इथं एक वेळा आणि त्यांना घेऊन या. आणि हे जे आहे ना, हे पण फ्रीमध्ये होतं मुलांना खेळायला. आणि आम्ही असे फोटो वगैरे काढले. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा मित्रांनो. आणि याचा सेकंड पार्ट पण येणार आहे. आणि मी कुठं पण गेली तर एन्जॉय करायचं सोडत नाही. असेच काही नवीन ब्लॉग आणि नवीन व्हिडिओ मी घेऊन येईल तुमच्यासाठी. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.